नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
शेतकरी विरोधी सरकारचा.
इकडे इकडे असा बॅनर असा.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई या शासनाने, सरकारने दिली नाही. त्यामुळे काळी दिवाळी साजरी करण्याच्या निमित्ताने काळा कंदील आम्ही तहसील ऑफिस समोर आणि प्रांत ऑफिस समोर एक प्रतीक म्हणून लावणार आहे. या अगोदर अनेक घोषणा या सरकारने केल्या होत्या, बीजेपीने केल्या होत्या. शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करणं अशा दिशाभूल करणाऱ्या घोषणा या सरकारने निवडणुकी अगोदर केल्या होत्या.
साहेब, आज सरकारविरोधात आपण काळी दिवाळी म्हणून आज जग जाहीर केलेला आहे आणि खरोखरच शेतकऱ्यासाठी नेहमीप्रमाणे ते जुने आणि याच्यावर आज आपण आक्रमक होत आहे काँग्रेसच्या माध्यमातून वसई शहरामध्ये. तर नक्की काय सरकारला संदेश देणार आहात आणि जनतेसाठी, सरकार शेतकऱ्यासाठी?
नाही, सरकारने ह्या अगोदर देखील लोकांची दिशाभूल केलेली आहे, शेतकऱ्यांची दिशाभूल करत आलेले आहेत. दोन हजार चौदा अगोदर दिलेले आश्वासन आपण जर लक्षात घेतलं की महागाई कमी करण्याच्या निमित्ताने वोट मागितली होती, त्यानंतर रोजगार देणार सांगून त्याने वोट मागितली होती, अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं होतं, पण कुठलीही स्वप्न पूर्ण झाली नाही. हा लोकांसमोरचा इतिहास आहे. शेतकऱ्यांचं देखील उत्पन्न डबल करणार असं याने आश्वासन दिलं होतं, पण प्रत्यक्ष आपल्याला असं दिसतं की निवडणुकी अगोदर लाडली बहीण योजना करून जी योजना ज्यामुळे फंड वाटला गेला, सर्रास वाटला गेला, अठ्ठावीस हजार पुरुषांना लाडली बहीणची योजनेचा फायदा केल्याचा ऑडिटचा रिपोर्ट दोन दिवसापूर्वी आपल्या समोर आलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान जे अतिवृष्टीमुळे झालेलं आहे त्यांना कुठल्याही प्रकारचं कॉम्पेन्सेशन, नुकसान भरपाई न देता दिवाळी साजरी करायच्या, मोठ्या मोठ्या ऍडव्हर्टाईज द्यायच्या पेपरमध्ये यांनी सपाटा लावलेला आहे. त्याच्यासाठी जनतेचा पैसा, इन्कम टॅक्सचा पैसा वापरला जातो, हे दुर्दैव आहे. शेतकऱ्यांना खऱ्या पद्धतीने आपण जर बघितलं तर दोन वर्षापूर्वी वसईच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जे डेअरीवालेले आहेत त्यांच्या गोठ्यावरची छप्पर उडलेले आहेत. दोनशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं भरपाई, नुकसान भरपाई दिली गेली नाही. त्यांना मीटिंगसाठी, सभेसाठी चार वेळा बोलावलं गेलं, एकदा पालघरला बोलावलं गेलं, एकदा विरारला बोलावलं गेलं. ते देखील शेतकरी इकडे आमच्यामध्ये आज निषेध करण्यासाठी हजर आहेत. शेतकऱ्याविषयी असंवैधानिक हा संविधान असलेल्या सरकारचा, असंवेदनाशील असलेल्या सरकारचा जाहीर निषेध वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही करत आहेत. आणि शेतकऱ्यांचं नुकसान जे झालेलं आहे, दिवाळी आधी नाही दिलं पण येणाऱ्या काळात तरी त्यांनी द्यावं अशी मागणी एक निवेदनाद्वारे आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. जे निवेदन कलेक्टर मार्फत राज्यपाल महोदयांना दिलं जाईल आणि शेतकऱ्यां विरोधी जी यांची भूमिका आहे ती बदलेल आणि त्यांना काहीतरी आधार मिळेल अशी अपेक्षा वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही व्यक्त करतो. आणि जो मनमानी कारभार चाललेला आहे त्याचा जाहीर निषेध आज आम्ही करतो. पालघर येथे वाढवण बंदर होऊ घातलेला आहे, त्याचा शेतकऱ्यांनी जाहीर निषेध अनेक वेळेला केला, अनेक आंदोलनं केली, परंतु त्या आंदोलनाने ह्यांना काही फरक पडत नाही. हे सरकार अडाणी अंबानीसाठी बनलेलं आहे, अडाणी अंबानीसाठी पॉलिसी बनव राबवत आहे आणि शेतकऱ्यांची मतं मिळाली नाही तरी वोट चोरीने सत्तेवर कसं यायचं ही कसब ह्यांच्याकडे आहे आणि त्याच्यासाठी निवडणूक आयोग त्यांना पाठिंबा देत आहे. त्याचा देखील जाहीर निषेध राहुलजी गांधी यांनी कर्नाटकामध्ये ही वोट चोरी जनतेसमोर आणलेली आहे आणि वोट चोरून परत निवडणुकीमध्ये, कॉर्पोरेशन निवडणुकीमध्ये करता येऊ नये, लोकांनी जागृत राहायला पाहिजे. आपल्याकडे जी चोरी होते, वोट चोरी होते ती होऊ नये, त्या निमित्ताने जागरूक राहणं हे देखील एक उद्देश आमच्या आजच्या आंदोलनाचा आहे. आजचा जाहीर निषेध सरकारचा आम्ही करतो, फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करतो. मोदी सरकार वेगळं नाही. मोदी सरकारने दोन हजार चौदा पासून काय काय आश्वासनं दिली होती, शेतकऱ्यांचा काळा कायदा हा एक वर्षानंतर त्याला समजलं की काळा आहे आणि तो त्यांनी मागे घेतला. शेतकरी विरोधी सरकारचा जाहीर निषेध आजच्या आंदोलनामध्ये आम्ही करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
साहेब, आज काँग्रेसचे सगळे इथं पदाधिकारी आले, जिल्हाध्यक्ष आले आणि आपणही उपस्थित आहात सरचिटणीस म्हणून. तर अ, नक्की काय अ, फक्त शेतकऱ्यासाठी नेहमी जुमलेबाजी केली जाते आणि त्यांना आज दिवाळीच्या ऐन दिवाळीला त्यांना पै अ, त्यांच्या खात्यावर अ, भरपाईचे अजूनपर्यंत दिलेलं नाही, फक्त गाजर दिलेलं आहे. तर तुम्ही त्याच्या संदर्भात आज अ, मोर्चा घेऊन आलात, काय म- म्हणणार आहात?
केंद्रामध्ये असलेलं आणि राज्यामध्ये असलेलं सरकार हे वेळोवेळी दाखवून देत आलेलं आहे की ते शेतकरी विरोधी आहे. त्यांनी निर्माण केलेले तीन काळे कायदे एका वर्षानंतर त्यांना कळतात की हे शेतकरी विरोधी काय कायदे आहेत. पण ते फक्त वेळोवेळी शेतकऱ्यांना, आज भारत देश हा सत्तर टक्के शेतीवर अवलंबून असणारा देश आहे. शेती आणि शेती उत्पन्नावर आधारित आपली आर्थिक जडणघडण आहे ती आज मोडकळीस आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली गेलेला आहे. परिणामतः इथला शेतकरी देखील पाण्यामध्ये गेलेला आहे. अशा शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी ते केवळ आपल्या मित्रांना मदत करत आहेत, मित्रांना जागा वाटप करत आहेत. एक रुपया भाडेपट्ट्याने जागा आज दिली जात आहे अडाणीसारख्या व्यावसायिकाला आणि शेतकऱ्यांना काय दिलं जात आहे? त्यांना आज दिवाळीच्या सणानिमित्त पिठलं भाकर आंदोलन साजरं करायचं वेळ आलेली आहे. ही नामुष्की ह्या देवेंद्र फडणवीस सारख्या निर्लज्ज सत्ताधाऱ्यामुळे ओढावलेली आहे, कारण की त्यांनी केंद्रातून अजूनही मदत पोहोचू दिली नाही. या हरामखोरी विचारसरणीच्या लोकांनी काय केलेलं आहे? लाडकी बहीण योजनांची केवायसी बंद करून शेतकऱ्यांची केवायसी चालू केलेली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत ह्यांना जी लाच निवडणुकीच्या अगोदर द्यायची आहे ती सरसकट द्यायची आहे, पण शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळू द्यायचा नाही. ते शेतकरी विरोधी असलेल्या सरकारच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षातर्फे आज वसई प्रांताध्यक्ष या कार्यालयात आपण पिठलं भाकर आंदोलन केलं होतं. ह्या हे प्रतिकात्मक आंदोलन आहे की आज जनतेला, शेतकऱ्याला तर नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही जे आनंदाच्या शिधेवर विसंबून राहायला लावलेलं आहे, ही तुमची नामुष्की आहे आणि जनता लवकरच तुम्हाला सत्तेबाहेर करेल.